नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. कोण होते नाना रेखी? तर आज आपण नाना रेखींबद्दल जाणून घेणार आहोत. स्वामी भक्तांनो, अहमदनगरमधील नाना रेखी ही व्यक्ती त्या काळातील ज्योतिषी होते. ते स्वामी भक्त देखील होते. नाना रेखी हे स्वामींच्या सांगण्यावरून अक्कलकोटास आलेले होते. नाना रेखी ज्योतिषविद्येत पारंगत होते. त्यांना घुबडाची भाषा देखील परिचित होती. म्हणूनच ते पिंगळा ज्योतिष म्हणून देखील ओळखत जात होते. एकदा नाना रेखी मुंबईला गेले असता त्यांना संत स्वामीसुतांना भेटण्याचा बहुमान मिळाला. स्वामीसुतांना त्यांना श्री स्वामी समर्थांची कुंडली बनवण्यास सांगितली होती. स्वामीसुतांकडून माहिती घेऊन नाना रेखी यांनी स्वामींची कुंडली बनवली. स्वामीसुतांनी ही कुंडली नाना रेखींना स्वामीचरणी स्वहस्ते अर्पण करण्यास सांगितली. त्यानंतर मात्र नाना रेखी त्यांना अक्कलकोटमध्ये जाण्याची तीव्र इच्छा झाली. त्यानंतर ते आपल्या पत्नीसोबत ते अक्कलकोटास गेले. अक्कलकोटला गेल्यानंतर त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज हे एका दर्ग्यावर बसले होते. त्यांना पाहून नाना रेखी व त्यांची पत्नी श्री स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले व त्याचवेळी नानांची पत्नी सखू यांना त्यांच्या भूतकाळातील आठवण झाली आणि तिच्या भूतकाळात स्वामींनी तिला बालयोगींच्या रूपाने दर्शन देऊन चेलीखेड्याच्या स्तंभातून स्वतःला प्रगट केले हे देखील आठवले. त्यानंतर स्वामींची भेट घेतल्यावर नाना रेखी यांनी तयार केलेली कुंडली तत्काळ स्वामींच्या चरणी अर्पण केली. ती कुंडली जेव्हा ते तिथे गेले होते तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली एका भक्ताला सांगून ती कुंडली माळावर टाकण्यास सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला तेव्हा ती पुन्हा परत आणण्यास सांगितली. कुंडली परत आणली तेव्हा त्यावर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वाहून पूजा करण्यात आली. ही कुंडली स्वामींनी पाहिली व ते पाहून खूप खुश झाले. ते म्हणाले की देखता क्या है, नौबत बजाओ असा आदेश त्यांनी आपल्या भक्तांना दिला. त्यानंतर स्वामींनी आपला उजवा हात नाना रेखींच्या हातावर ठेवला आणि नानांच्या तळहातावर निळ्या रंगात विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग व विष्णुपद हे शेवटपर्यंत त्यांच्या तळहातावर राहिले. त्यानंतर नाना रेखी यांना वाकसिद्धी मिळाली. अहमदनगरला परत आल्यावर त्यांनी पुन्हा एकदा मठ बांधला. त्यानंतर त्यांनी स्वामींच्या पादुकांची त्यात स्थापना केली. त्यावर विद्वान पंडितांनी यावर आक्षेप केला. त्यांचा खूप छळ देखील केला. मात्र श्री स्वामींच्या कृपेने सर्व विरोध हा नाहीसा झाला.
मित्रांनो, हा नाना रेखींचा स्थापन केलेला मठ आज देखील अहमदनगर येथे गुज्जर गल्लीत रेखी मठ म्हणून प्रसिद्ध आहे. आज देखील त्यांचे वंशज त्यांचा हा वारसा सांभाळत आहेत. सन एकोणीसशे बारा रोजी समाधीस्थ झालेले नाना रेखी त्यांनी श्री स्वामी सुतांची अभंग गाथा स्वहस्ते लिहून जतन केली आहे. त्यांनी केलेल्या स्वामींच्या कुंडलीने ते स्वामी संप्रदायात कायमचे नावरूप करून गेले. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.